डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कोराडी रोड, चनकापूर, खापरखेडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा, एकच साहेब, एकच साहेब, बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा, एकच साहेब, एकच साहेब, बाबासाहेबांचा.
जय संविधान, जय संविधान, जय संविधान. भारतीय घटनेचे शिल्पकार, सुवर्णरत्न, विश्वरत्न, भारतरत्न, विश्वभूषण, बुद्धभूषण, क्रांतिकार्य, क्रांती सूर्य, शिल्परत्न, बोधिसत्व, मुख्यनायक, कलम बादशाह, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
जय भीम हे आमचे शस्त्र आहे, जय संविधान हे आमचे कवच आहे आणि क्रांती हा आमचा धर्म आहे. एक लक्ष, एक विचार, एक आवाज. भीम भीम भीम. जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय.
नीचे नीचे बैठ जा, नीचे बैठ के. हाँ, पढ़ अभी. वेरी गुड. हाँ, सारांश सारांश सांग.
आज आपल्या सर्वांना बाबासाहेबांच्या रूपाने.
यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे नामकरणाचे फलकाचे उद्घाटन करून प्रथम वर्ष म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी उद्यान परिसरात ध्वजारोहण आणि बुद्धवंदना. साई भारतीय बौद्ध महासभा शाखा खापरखेडा येथील सत्यशील विहार खापरखेडा येथून निघणाऱ्या भव्य रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे नाटक, गायन, नृत्य, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भोजनदान करण्यात आले. यावेळी स्पर्धेत सहभागी कलाकार आणि गायक यांचे स्वागत कार्यक्रमाचे संयोजक हिरोजी राऊत यांनी केले. यावेळी आकर्षणाचे केंद्र रमाईचा परिचय नाटकाचे सादरीकरण कुमारी अंशिका लांजेवार, सारंग रंगारी यांनी केले. यावेळी प्रामुख्याने उपस्थिती माजी समाज कल्याण सभापती दीपक गेडाम, सरपंच पोटा पवन धुर्वे, सरपंच चिंचोली मीनाक्षी तागडे, माजी सरपंच पोट प्रकाश लांजेवार, राहुल बागडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजक हिरोज राऊत, सहसंयोजक कपिल वानखेडे, सुधाकर देशभ्रतार, ईश्वर ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ बागडे, ग्रामपंचायत सदस्य सारिका धाविजे, राजेश खंडारे, वासुदेव वानखेडे, मोहित राऊत, मनोहर गौरखेडे, सचिन रंगारी, महेंद्र गोडबोले, अनवर खान, इजाद शेख, इब्राहिम शेख, मुलकराज खोब्रागडे, प्रमोद गजभिये, राजू लांजेवार, महादेव गभडे, रवींद्र पाटील, ईश्वर बर्वे, यशवंत धाविजे, भोजराज दुपारे, रामभाऊ मेश्राम, कैलास गजभिये, दिलीप सोमकुवर, सुरेंद्र वहाणे, दिलीप मंडपे, राहुल फुलझेले, दुर्गा राऊत, सुशीला लांजेवार, गीता पानतावणे, स्वाती फुलझेले, मीना रामटेके, प्रमिला पवणीकर, शोभा वहाणे, आचल लांजेवार, पुष्पा वानखेडे. कार्यक्रमाचे संचालन अमोल वहाणे यांनी केलं आहे. Rajesh Khandare, Vidarbha star news.